वर्तकनगरमधील रेल्वे तिकीट आरक्षण केंद्र सुरू झालं आहे. नागरिकांनी या संदर्भात खासदार नरेश म्हस्के यांच्याकडे तक्रारी केल्या होत्या. वर्तकनगर भागातील रेल्वे विभागाचं तिकीट आरक्षण केंद्र तांत्रिक कारणास्तव गेल्या महिनाभरापासून बंद असल्यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती. या संदर्भात नागरिकांनी केलेल्या तक्रारीनंतर खासदार नरेश म्हस्के यांनी रेल्वे विभागाला हे केंद्र सुरू करण्यासंदर्भात निर्देश दिले होते. त्यानंतर रेल्वेने तांत्रिक अडचणी दूर करून हे केंद्र पुन्हा सुरू केल्याने ठाणे आणि मुलुंड परिसरातील रेल्वे प्रवाशांना दिलासा मिळाला आहे.
जे दिवस आहेत, लोकांचं गावी जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. ठाण्याची वाढती लोकसंख्या, स्टेशनवर जाताना असणारं ट्रॅफिक, यामुळे या आरक्षण केंद्राला आजूबाजूच्या परिसरातील लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत असतो. परंतु एक महिन्यापेक्षा जास्त काळ या ठिकाणी हे आरक्षण केंद्र बंद होतं. BSNL आणि यांच्यामध्ये काही वाद होते, काही गोष्टी, त्यामुळे थोडाफार उशीर लागत होता आणि रेल्वे प्रशासनाचं खऱ्या अर्थाने दुर्लक्ष या ठिकाणी केलं होतं. शेवटी मला खासदारकीचा खाक्या आणि शिवसेनेचा बाणा दाखवावा लागला आणि त्यानंतर हे केंद्र सुरू झालेलं आहे.